असणार आहे तुम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे.
मागील तीन दिवसापूर्वी जालना जिल्ह्यातील धनगर समाज बांधव कैलास बोराडे याच्यावर जे अत्याचार झालेला आहे, हा कोणत्या समाजाकडून झालेला नाही, तर ती एका निष्ठुर घाणेरड्या प्रवृत्तीकडून झालेला आहे आणि म्हणून त्याचा प्रथमतः आम्ही सगळेजण निषेध करतो. महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा हा विषय सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मांडाव मांडावा लागला आणि त्याच्यानंतर हे प्रशासन खडबडून जागा झाले. आंबेजोगाई येथील समाजाच्या वतीने आम्ही सुद्धा हे निवेदन त्या प्रवृत्तीचा निषेध करून आज देण्यात आलेले आहे. खरं तर निवेदनामध्ये ज्यांनी कुणी हे प्रकरण मानवतेला काळीमा फासणारं घडवलंय त्यांना त्या ठिकाणी कडक असं शासन झालं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये ही जी काही झुंडशाही गुंड प्रवृत्तीचे प्रकरणं महाराष्ट्रात घडून येत आहेत, संतोष देशमुखचं प्रकरण असेल, लातूरचं माऊली सोटचं प्रकरण असेल किंवा परभणीचं सूर्यवंशीचं प्र प्रकरण असेल आणि आत्ताचं हे कैलास बोराडेंचं प्रकरण असेल, या प्रकरणामुळं महाराष्ट्रामध्ये जी काही फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपण म्हणतो आणि समतेच्या विचारधारेची इथं जी मांडणी आपण करतोय, निश्चितच वैचारिक बुद्धिवंतांना महाराष्ट्रामध्ये विचार करण्याची वेळ आलेली आहे की आज आपण फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा जे काही आपण डोंगारा पिटतोय त्याची आज रुजवण खरंच आपण करू शकलोय का, याचं आत्मचिंतन आणि याचं समाजभान लोकांना आलं पाहिजे की गावगाड्यामध्ये आतापर्यंत काठीनं मारहाण झाली, चापकानं मारहाण झाली, हे आपण सगळ्यांनी आतापर्यंत पाहिलेलं आहे.
काय मागणी केली तुम्ही त्या निवेदनामध्ये?
परंतु हे पहिले प्रकार आहेत की चुलवण पेटवून त्याच्यामध्ये सळाया ठेवून जणू काय एखाद्या क्रिकेटची बॅट खेळायला अशा पद्धतीची सळई घेऊन तो माणूस एका माणसालाच चटके देतोय, हे निश्चितच शर्मेनं मान घालणारी इथल्या लोकांना आज ही वेळ आलेली आहे. म्हणून या दुष्ट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज समाज बांधवाच्या वतीने या माते फिरूंना कडक शासन झालं पाहिजे. आणि उद्या खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की आपण एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, तर याची चुणूक दाखवा. महाराष्ट्रामध्ये ही जी काही गुंडगिरीच्या छत्र्या उभा राहिल्यात आणि त्याच्या माध्यमामधून ज्या दिवशी संतोष देशमुखांचे फोटो पाहिले त्याच दुसऱ्या दिवशी हे जालन्याचं प्रकरण सुद्धा ते फोटो आले, तो व्हिडिओ आला आणि कैलास बोराडेंना एका जिवंत माणसाला कशा पद्धतीनं सळयाचे चटके दिलेत आणि त्याचे कातडी, त्याचे मांस बाहेर पडलंय, हे लाजीरवाणी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा प्रवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे की या पद्धतीनं माणसाला छळण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि म्हणून शासन प्रशासनानं सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं म्हणून आम्ही आंबेजोगाईकरांच्या वतीनं हे या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. आमच्या या निवेदनाची दखल घेऊन निश्चितच शासन याच्यावर या प्रवृत्तीला पायबंद घालेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.